ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांच्यासह एका पत्रकाराविरोधात कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालना महानगर अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल. ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी 3% लाच घेऊन भ्रष्टाचार करत असल्याचा केला होता आरोप. व्हिडिओ यूट्यूब चॅनलला अपलोड केल्याने पत्रकारही अडचणीत. दिनांक 23 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांच्यासह एका पत्रकाराविरोधात कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जालना महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी जालना महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांच्याविषयी अपमानास्पद वक्तव्य केलं होतं. तसेच 3% लाच घेऊन भ्रष्टाचार करत असल्याचा देखील वाघमारे यांनी महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांच्यावर केला होता. त्यानंतर या संदर्भातील व्हिडिओ एका पत्रकाराने त्यांच्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला होता. त्यामुळे ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांच्यासह जालन्यातील एका पत्रकाराविरुद्ध कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहे.
खरं तर या शहरामध्ये अनेक विकास कामं जे झालेत, त्या कामाच्या फाईलवर जर सही करायची म्हटलं तर जे कॉन्ट्रॅक्टर करणारे लोक आहेत, जे गुत्तेदारी करणारे लोक आहेत, जे रस्त्याचे कामं करतात, विकास कामाचे कामं करून घेतात, त्या लोकांच्या फाईलवर सही करायची म्हणलं तर 3-3% जर घेतल्याशिवाय सही होत नसेल तर या शहराचा विकास कसा होईल? मला आयुक्त मॅडमला म्हणजे खरं तर त्यांच्यावर आरोप आहे माझा की तुम्ही मुंबईहून इथं आलात, आम्हाला असं वाटलं होतं की तुम्ही काहीतरी चांगलं करून दाखवताल, परंतु या शहरामध्ये घाणीचं साम्राज्य आहे, या शहरामध्ये डासांचं साम्राज्य, यामध्ये नाल्या तुंबलेल्या आहेत, या शहरामध्ये रस्त्यामध्ये पोल अनेक दिवसापासून अनेक लोकांनी ती पोल काढण्याचे, इलेक्ट्रिसिटीची पोल काढण्याची मागणी केली, ते सुद्धा अद्याप कोणी यांनी हलवले नाही. त्या पोलमुळं अनेक लोकांच्या दुर्घटना होतात, त्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबलचा सुद्धा मृत्यू झालाय. म्हणजे ते यांना कामं दिसत नाही, पण यांना फक्त टक्केवारी. खरं तर या जालना जिल्ह्यामधील अधिकारी त्यांच्या पावरच्या जीवावर यांना माज आलेला आहे. यांना फक्त टक्केवारीशिवाय काही कळत नाही. विकास कामं किती बोगस झाले तरी चालतील, पण यांच्या घशात पैसे घातल्याशिवाय हे फाईलवर सही करीत नाहीत. जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा असाच कारभार होता, जे आपल्या तत्कालीन सीईओ लेडीज म्हणून आपण त्यांना माता भगिनी म्हणायचो, परंतु त्या सुद्धा त्यांचा एक माणूस असा होता की इथल्या गुत्तेदारांनी संभाजीनगरमध्ये जाऊन त्यांची टक्केवारी दिल्याच्या नंतर तो यांना फोन करायचा आणि त्यानंतर त्या त्या फाईलवर सही करायच्या, त्याच्यानंतर बिलं निघायचे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्या कोण प्रियंका राजपूत आहेत यांनी हे काम सुरू केलंय, परंतु हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्हाला प्रशासनाची पगार आहे, तुम्हाला शासनाकडून पगार मिळत असताना इतके तुम्ही जर निर्दयी आणि निर्लज्ज होत असेल तर हे येणाऱ्या काळात लोकशाहीला काळीमा फासणारं कृत्य आहे. तुम्ही इथं विकास कामं चांगले करून घ्या, गोरगरिबाच्या समस्याकडे लक्ष द्या, पाणी पुरवठा काही भागात होतोय, काही भागात होत नाही, त्याकडे लक्ष द्या, परंतु तुमचं त्या भागाकडे त्या गोष्टीकडे लक्ष नसून फक्त तुमच्या घशात पैसे कसे घालायचे याच्याकडे लक्ष आहे, परंतु तुमच्या अवलादी नीट निघणार नाहीत. तुम्ही जर असे लोकांचे पैसे लुबाडून गोरगरीबवर अन्याय होत असताना तुम्ही दुर्लक्ष करून जर तुमचे फक्त स्वतःचे घरं भरण्याचं काम करता तर तुमच्या अवलादी नीट निघणार नाहीत, तुम्हाला सुद्धा सुख लाभणार नाही, ही मी तुम्हाला सांगू शकतो.